माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी solapur. सर्वांना माहीत आहे की 20 नोव्हेंबरला आमच्या solapur जिल्हा आणि तसेच पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पोलिंग आहे. तर मी सर्व solapurचे नागरिकांना मी आव्हान करतो की आपण आवर्जून मतदान केंद्रावर जाऊन आपचे मतदान करावे. दोघं ट्रेनिंगमध्ये या पॉईंटवर आम्ही स्ट्रेस केला आहे की ईपिकची आवश्यकता नाही आहे, वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव असलं पाहिजे आणि 16 प्रकारचे गव्हर्नमेंट IDs approved आहेत. यामध्ये Aadhaar card, PAN card, driving licence, passport आणि अजून प्रकारचे एकूण 16 प्रकारचे government IDs approved government IDs आहेत. त्यापैकी जर एकही त्यांच्याकडे आहे तर ते वोटिंग करू शकतात. तर यावेळी त्या प्रकारचे हे येणार नाही. उद्या जेव्हा सर्व पार्टी डिस्पॅच होणार, डिस्पॅच सेंटरपासून जे मतदान केंद्रासाठी डिस्पॅच होणार, तर त्यावेळी सुद्धा आम्ही अनाऊन्स करत राहणार आणि त्यांना एक शेवटची ट्रेनिंग पण देणार उद्याच की इपिकवर इन्सिस्ट करायचे नाही. जसं मी सांगितलं की वोटिंग 7 वाजता सकाळी सुरू होणार, 6 वाजेपर्यंत वोटिंग होईल. 6 वाजेपर्यंत आपण रांगमध्ये लागू शकतात आणि प्रत्येक प्रकारचे अश्योर्ड मिनिमम फॅसिलिटीज आम्ही प्रोव्हाइड केलं आहे. तर हे सर्व माहिती होती आणि जिल्हाधिकारी म्हणून मी आव्हान करतो की solapurचे सर्व नागरिक, प्रत्येक नागरिकने आवर्जून मतदान करून राष्ट्रीय हक्काचे कर्तव्य पार पाडावे. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.